मेहरबान मेहरबान. मथुरच्या गाण्यात पळाला तर निघाल परत.
आ, मग तर आहे ना वाचत आहे त्याला काय भेट त्याला त्याला गुलाल मिळू नाही मिळू, तो आहे ना आमच्यासाठी देवच आहे ना, आमच्यासाठी माझ्या नंदीच आहे. आम्ही ना माझ्या नंदीच्या शेजारी एक नंबर नाही केला ना, आज मी टक्कल करून जाणार इथनं घरी बर का.
मस्ती करते मस्ती.
आयोजक या बाजूला जे
शिरसवडीचे रायफल आणि मथुर डॉन.
दहा जण आहेत, परत शंभर जण होणार. सगळे सगळे बाहेर घ्या. चला हो, जे बॅरिकेड.
जय श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतोय. मी गौरीपाड्याचा, माझं नाव तन्मय म्हात्रे, मी महाराष्ट्राने मराठी आहे. जागरिक एकविरा माते की जय. तर आल्याला आपण अं, तीन गट बघायचं होतं, पण बकासूरची पण अं, अं, शरद बघायची होती, म्हणजे नवव्या गटात होता. तर आपण नऊ गट अं, बघत थांबलो. आपण तीन का चार गट शूट केले स्टार्टिंगला आणि आता आपण ब्लॉगला चालू केला आहे. परत ना स्पीकरने भोंगत भोंगा पका आवाज येतो यांच्या यांच्या मुलं आवाज येतं का नाही मला माहीत नाही, येत असेल. अं, शांत झालं आता. आणि आता अं, तुम्हाला अं, वाटतं आणि खूप कमेंट येतात, खूप जण बोलतात की ब्लॉग का नाही येत, शर्तींचे ब्लॉग का नाही येत. तर भाई नाही टाकत जरा अं, नजर लागली असं समजा नजर. तर बघू आता अड्डे कंटिन्यू करायचा आपला प्रयत्न खूप असतो. अं, जसं होईल तसं आपण अड्डे कंटिन्यू करू. आणि आता चला, आता आपण अड्ड्यात घुसू. पहिलाच गट मांडले आणि आपण तासाच्या समोर डायरेक्ट. आता पहिलाच गट सुटल.
आता भव्य आणि दिव्य मैदानाचा क्रमांक एक सुटला. हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान, चाळीसाव्या पर्वातलं चाळीसाव्या मैदानाने एक पहिल्या गटात दहा मधल्या गाड्या पळतायत. सुंदर चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळताय. कोण होता पहिला गट विजेता? लढत चालू आहे. बऱ्याच लढत अतिशय सुंदर. सात गाड्या बघा, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होता दुसरा गट विजेता? लढत चालू आहे.
मै बोब
कोण होता शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत अतिशय सुंदर, अतिशय
मै बोब मै बोब गेला.
सुंदर. आणि त्यावर बसणारे मर्दानी ड्रायव्हरांचा सुंदर आणि अतिशय
अतिशय.
जाय
आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
वादल वादल वादल.
अतिशय सुंदर लढत नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत झाली.
असं तीन बघा अडे थांबलेलो, तीन गट बघू बोलू, पण नवव्या गटानं बकासूर होता, तर बाक्याची गाडी बघायला थांबलेलो आणि आता बाक्याची गाडी बघली आणि आता चालल्या. बघूया जरा नाश्ता, यांचा नाश्ता झाला असेल मला खवाच बोललेला पहिला गट सुटाच्या अगोदरच. बघू आता इथं जरा थांबू, नाश्ता बिष्टा करू आणि मग नंतर पुढचा अड्डा कंटिन्यू करू. भाई पहिल्या आल्या आल्या मैदानाच्या पाया पडल्या, सुखरूप जाऊन दे घरा, सुखरूप अड्डा होऊन दे. यावेळी काम पच्चीस करायला घेतले, पच्चीस करून मी झाला. या साईडला गरुडा बघू शकता, गरुडा चिकन घर एक्सप्रेस गरुडा. तसेच बाजूला शेसवडीची रायफल आले बाई, आणि या साईडला मथुर आले. भाई हच्च ड्रायव्हर. या साईडला मथुर आहे आणि या साईडला गरुडा आहे. गरुडाला पैरा कोण आहे? काय हो हो गरुडाला पैरा कोण आहे? पैरा कोण आहे? मुंबईचाच आहे भाई, ओळखत नाही. आदित्य सगळे कोण नाही आला हे भाई, ओळखत नाही. तर चला आपण पहिले मथुरची सुट्टी बघू. सुट्टी तर भाई आता मथुरची सुट्टी बघू आपण. सुट्टी सुट्टी दाखवतो तुम्हाला, खुल्ली सुट्टी की मजा आली. कसा मथुर सुट्टी ते बघा प्रॉपर.
बैलगाडी मालक आणि मैदानात ये जा करणार, मागे लक्ष द्या, गाड्या लावून घेतल्या जात आहे. मागे बत्तीस वाले सजवा, एकशे चाळीस
प्रॉपर शूट करा प्रॉपर.
हो प्रॉपर.
<laughs> मस्ती करते मस्ती.
आयोजक या बाजूला जे बॅरिकेडच्या आत
शिरसवडीची रायफल आणि मथुर डॉन.
हे आता दहा जणच आहेत, परत शंभर जण होणार. सगळे सगळे बाहेर घ्या. चला हो, जे बॅरिकेडच्या आत एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये
चल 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 चल, बाहेर बाहेर बाहेर.
सिरास अतिशय सुंदर लढत.
सुट्टा गेला बोलतो, सुट्टा.
बिंजोडचा बादशाह मथुर पळाला. हलगीवाले वारंवार तुम्हाला सांगितलं जाते, बारका ठेका धरा थोडा. राहणार का गाड्या उभ्या राहणार का? करा बैलगाडी वाल्या गाड्या उभ्या करा, पूर्ण सहाय्य करा. करा ना बैल उभी करा.
I can tell we need to talk about things, so I'll let you start. Yes, I'm listening. Oh, I understand that. You need help with what you say? Oh, that's crazy. That's crazy, 'cause the last time that we talked about this, I felt like I was really clear. I gave you everything that you needed to hear.
ते काय हा गटपास गटपास गटपास, पावर पावर.
नाही तो नाही करीत तो कासरा इकडून दे. ये तू सोड रे सोन्या. हो हो नेट पण घ्या.
ला बघू शकता एकसष्ट पाटीचे नियोजन करते आणि अं, गाड्या गाड्या बघू पहिला आपण.
सुटला चौतीस सुटला. जुना बैलगाडा मैदान माळशिरसकरांचं हे शिस्तबद्ध आणि नामवंत मैदान आणि या मैदानातला चौतीस पळतो आहे.
पब्लिकचे नेहमी अं, नियोजन करताना काळजी असते.
त्या चौतीस मध्ये आता तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय?
तर काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल? आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
आजचं नियोजन आमचं एकदम खट झालेलं आहे.
अतिशय सुंदर अशी लढत आणि परत एकदा शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
चाळीस वर्षापासून आमची परंपरा आहे. महाराष्ट्रातील टॉपच्या पाच मैदानापैकी पुसेगाव, पेडगाव नंतर आमचं मैदान आहे हिंद केसरी आणि नियोजन बऱ्यापैकी झालेलं आहे सगळं.
मागं पळत होता आणि तोंडाला चिटकला आणि निकाल घेतला. गाडी क्रमांक चौतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू
किती दिवसापासून नियोजन चालू होतं?
अं, आमचं नियोजन दोन महिन्यापासून झालं चालू आहे.
बाळवा प्रसन्न घानंद सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी या गाडीचा एक नंबर आला.
एक वाजेपर्यंत सगळे लॉट संपवायचे, शंभर शंभर.
विजय आणि मालकाचं ऑलराऊंडर आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
नक्कीच नक्कीच. तुमचं नाव काय? आणि तुमचं का?
सुंदर अशी गाडी पाहिली कटरेवाडी घानंदकरांच्या भव्याची.
नक्कीच नक्कीच.
कटरेवाडी आणि बबन उपरवार यांचा संघ आणि धावती आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान खोत घाटलाय.
काय माहीत कसं शूट झालं नाही कसं नाही. म्हणजे आल्या आल्या प्रयत्न तर केले. स्टार्टिंगला एक ब्लॉग टाकला पण त्याच्यात जरा मिस्टेक झाले, तो परत अनलिस्ट केला.
हा गाडी क्रमांक पस्तीस सुटण्यासाठी सज्ज.
अ, टाकेन आता नेटवर्कमध्ये जाऊन पब्लिश करेन.
क्षणा क्षणाला या ठिकाणी वातावरणात बदल होतोय,
आपल्याला मेन म्हणजे थर्टी एट गट बघायचा आहे.
त्यामुळे डोक्यावरती काहीतरी घ्या,
आपला चिकनगरचा गरुड आहे आणि आता तीस ते चाळीस गट आहेत.
कारण आताच ऊन हे लय बेकार.
आता हा चालू आहे. अ, अचानक कॅमेरा बंद झाला आणि हा पस्तीस सुटला.
क्रमांक पाच वर दिलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भोर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी.
थर्टी एटमध्ये आपल्याला अ, गरुडा चिकनगरचा, अ, तर त्याला बघायचं आहे. आपण डायरेक्ट सुतावं जाऊ पुढं तोंडाजवळ बघायला आणि त्याचा बघू काय माहीत कसं शूट झालं ना कसं नाही.
सुंदर अशी गाडी पळाली पैलवान ग्रुप आणि पैलवान साईनाथ भवार शनी शिंगणापूर उमरे यांचा उजवीला पाहिला चित्र्या आणि डावीला पाहिला विश्वजित दादा देशमुख आत्मिक मिलिटरी यांचा चित्र्या.
भाई अजून जाम गट बाकी आहेत, मजा येईल तुम्हाला अ, गटाच्या व्हिडिओला. आणि याच्या अगोदर व्हिडिओ मी टाकली आहे, ती जरा प्र प्रायव्हेट केली कारण की जरा चुकी झाली त्याच्यामध्ये.
चित्र्या चित्र्याची सुंदर गाडी पळली, सोन्यानं गाडी सेमीला पास. छत्तीस लावून घ्या. एक वरती श्री सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी, दोन वरती डी आर एस ग्रुप छत्रपती संभाजीनगर, तीन वरती जय गुरुवसन कचरेवाडी पैलवान अनिकेत कचरे कचरेवाडी, चार वरती महालक्ष्मी तांत्रिक गणेश शेठ भोईर बापूचा लाडका शंभू, पाच वरती जय भवानी प्रसन्न शिवशंभर प्रसन्न सरपंच अण्णासाहेब घारगे पाचवर, सहा वरती आलिया ज्वेलर्स नाशिक शिवसागर गायकवाड सोहलीकरांची रायफल, सात वरती कानिफनाथ प्रसन्न देवा ग्रुप मेमानवाडी उत्कर्ष तानाजी शिंगाडे, आठ वरती बाळूमामा पित्रप्रेम ग्रुप उमरस गणेश मार्कड माती जंजिरे, नऊ वरती आई वाघजाई प्रसन्न अडोतीस सोडा.
अ, घाई घाई केली ना, घाई घाईनं केलं ना तर असंच होतं भाई. पहिल्यांदा ट्राय केलं ना, ठीक आहे. बघू आता गटाचा व्हिडिओ. आता डायरेक्ट थर्टी एट दाखवतो, डा जातो डायरेक्ट सुताव तोंडावर जातात तोंडावर. भाई आल्या आल्या मैदानाच्या पाया पडल्या. अ, जाम वेळा बोललो असन भाई, खरंच टिकली बिकली लावली. बोलू बोलो रिक्स नको, रिक्स रिक्स नको उगाच फुकटच्या फकट. त्याच्यामुळे पहिले मैदानाचं दर्शन घेतला. गाडी तर लागले, पहिले एक गट सेट झालो मस्त. आता सुटल गाडी, बघू आता गरुडा काय करत.
पृथ्वी एवढा लोट आला की इकडे तीन नंबर वरती नागठाणा, चार नंबर वरती छत्रपती संभाजीनगर, पाच नंबर वरती मुंडे
सुटला गरुडा, लागली, झाला गटपास झाला भाई, सेमीसाठी पात्र झाला पडला
आणि पड्याला अतिशय गाडी क्रमांक अडतीस अनिकेत वाघ सोन्या ग्रुप चिंचनेर त्यामध्ये या ठिकाणी अवेलेबल आपल्याला वैभव कदम यांच्याकडे पाच.
भाई.
Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving everyone wrong, I won't stop to the top, so you better back off and get lost. I'ma stay loud, stay proud, never running out, never heading south. I'll be spreading out, call it word of mouth, can't bring me down, I'll be getting loud. You can have your doubts, not what I'm about, have your cloud, it be raining now, I keep making sound, go another round, I'm legend bound, can't stop me now.
Hardik मुरुम, चार वरती तुळजाभवानी जान्हवी काळे बिजोडी, पाच वरती सेजल देवा बँक आणि समाज पाचवी
Just tell me that I can show you things that you
गाडी क्रमांक चाळीस ला आहे का?
ही मी तर जाम आनंद आहो, कारण की
सरकार ग्रुप लातूर यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत आपल्याला ऑनलाईन पाचशेचा इनाम आपलं ऑनलाईन चेक करा.
बारीक बैल म्हणून लवकर पैरच येत नाही म्हणे. गटपास झाला त्याच्यानं जाम खुश आहो.
सचिन भाई सोनाळी कर्जा यांच्याकडून
ना आता या साईडला बघू शकता, आपल्या कुमार काकाने सांगितलं म्हणजे जाम दिवस झाले का आमच्या पण म्हणजे जोडीला व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. तर बघू शकता चितपारचा लक्ष या इडला चालल्या खाली आणि ही सगळी त्यांची मंडळी नियोजन करते.
यांना या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे. ज्ञानी मामा आपलं बक्षीस घेऊन जायचं, एकूण दोन हजार या ठिकाणी जमा.
भारत आल्या भारत जाम दिवसांच्या भाई ओ ऊन वाटला नव्हता आवरा ऊन असन. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानातला आणि पन्नास मध्ये लढत चालू आहे. आठ गाड्या पळतात, आठ गाड्या लढत चालू आहे. बरोबर संख्या बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र दोघां लढत चालू आहे. शेवटचा क्षणापर्यंत
लक्ष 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 निकी
या ठिकाणी सेमीला पात्र.
आल्या आता एकावन्न ते साठ गाड्या आल्या खाली.
जरा योगा गाड्या एकावन्न ते साठ वाले चला गाड्या उजवा. यांचा सात पाला उजवीला पाला सर्जा आणि डावीला पाला वरती सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे आणि समाजकर्त्यांना पाचशे मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर अशी गाडी पडते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. क्रमांक बावन्न.
आपला हॉटेल ड्रायव्हर आहे का नाही, तिथलेच आहे आम्ही शेजारचं. आपल्याला ह्याच्यापासून आहे ना रुपया बी इन्कम नकोय शेट. हो का, आपल्याला एक एक बी रुपया इन्कम नको, कारण कसं आहे माणसाने कमावलेलं पुरं नाही आणि मग मुख्य चित्रापाणी कमावलेलं काय पुरणार आहे आपल्याला. मग आम्ही का तुमच्या राहुलबाईला काय एवढी किंमत देतो?
पायरा भेटत नाही मला ते.
आणि राहुल भाईचे प्रत्येक बैल आहेत ना आमच्याच जिल्ह्यात आहे, सातारा जिल्ह्यात. आणि आज जर नाही जर बेंच ए छान्या, आज जर बाया बायांच्या मथुरनं आणि शेरसोडी रायफलने एक नंबर नाही केला ना, आज मी टक्कल करून जाणार इथनं घरी बर का. शेट नाही करणार, त्यो करणारच करणार. आमचा बी एक एकोणपन्नास मध्ये बैल वाचलाय.
बक्या डॉन पण आहे तसा.
हा शेट पण करावं.
बक्या नाही आवरू शकत शंभर.
मालकाचं काय ना हो, बैल बैल आहे तो, रुबाब आहे
अहो तुमच्या तुमची मेजर टी वेगळी असती, बैला मागा वेग नाही वेगळी येणार
ही बरोबर बोलले हो साहेब, तुम्ही बरोबर बोलला. ऐका की
हो.
मेजर टी वेगळी.
सगळी बैल एकच हो. बैलांचं काय, कोण कधी पण येतं.
नंदीच आहे, नंदीच आहे. हा
आता इथं ना नवीन चेहरा पण निघेल, काही सांगू नाही शकत.
हा हा मग आज बक्या ना, बक्या फायनल मारणार.
नाही नाही पण मला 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 तर माहिती आहे ना. हा तुझ्या आईच्या बापाचा तिकडे राहतच नाही.
मथुर कसा आहे? मथुर नंबर काय तर लक्ष आहे मथुरला नाही
आणि त्यो आहे ना, त्यो मथुर जर आला ना एका एका शेमीमध्ये, अगं बाई पाणी धावले पाणीपतच इथं तुला माहिती ना.
तर बक्या मारणार आज शंभर टक्के मारणार. बर जर बक्यानं जर आज हार मानली ना मुका जीव देणार.
अगं बाई नका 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 नको रे नका नको बाई. आम्ही कबाली आम्ही काय अमित पाटील बाई रुपये घेत नाही.
कशी चर्चा चालू आहे.
आपला तो कॉकटेल वीजला
मथुरच्या काळात पळाला तर निघाल परत.
आ मथुर आहे ना वाचत आहे, त्याला काय बी त्याला त्याला गुलाल मिळू नाही मिळू, तो आहे ना आमच्यासाठी देवच आहे ना, आमच्यासाठी महादेवाचा नंदीच आहे.
चल तुला वाक्य दाखवा तुला
आम्ही ना महादेवाच्या नंदीच्या शेजारी राहतो, पण त्यो आहे ना मथुर आहे ना शेट, तुम्हाला सांगतो मथुर शिवार ही ही शर्यतच नाही.
आज
तो पहिल्यांदाच पळाला सिद्धेश्वर कुरवलीमध्ये आदतला, आपली इच्छाच नव्हती.
नाही बक्या बोलते सारखी बोलते.
बायाने बी म्हणलं, बाया म्हणलं मी माझं पहिलंच माझं झालंय, मी आदत मध्ये पळालो. कारण काय होतं आमच्यासारख्या भूमिपुत्रांवर आहे का नाही अन्याय होतो हो. तुमचं टॉपची बैल आहे, तुम्ही मुंबईवाली आहेत, तुमच्याकडे पैसा आहे, तुमची टॉपची बैल आहेत, तुम्ही येणार, आम्ही आदत मध्ये आपली बारक्या छाटर माटर मध्ये आम्ही नंबर करणार. आणि तुम्ही जर मुंबईवाली येऊन जर आमचा जर हे हक्क हिसकावून घेतला तर मग ते आम्हाला ही नाही म्हणा. मग बाया काय म्हणलं, ताईंच्या ताई म्हणजे आता त्यांची बायांची ताई असेल, आपली माय असेल, त्यांच्यासाठी त्या कंदूरच्या राजावर पळावला ते एक.
नव्वद गट झालं आणि एक दहा गट राहिला.
ड्रायव्हर राजापूरकर आपल्याला पाचशे रुपयाचं इनाम आहे.
नव्वद ते शंभर गट आता खाली चाललेत.
तो ड्रायव्हर पडलाय का जरा पटकन जावा तिथं.
कोण कोण आहे या गटामध्ये मी तुम्हाला सांगतो.
नितीन ड्रायव्हर आवारवाडीच्या गाड्या आणायला खाली जा.
आणि अजूनपर्यंत मजा नाही आली.
आणि या आयोजक मंडळी आपल्यातला एक कार्यकर्ता वर पाठवा गाड्या घालायला.
गटाच्या व्हिडिओला ढिलाच पडल्या.
आयोजक कमिटी आपल्यातला एक प्रतिनिधी परदेशी वर पाठवून द्या.
बघू आता झोपलेलो जाऊ मुखात, डोका दुख होता बघा.
गाड्या घालण्यासाठी चौऱ्याऐंशी गटाची चिठ्ठी मागे.
सुरुवात गेला सुपर डुपर फास्ट पडेल येण्या बाबी.
बब्बे डॉन मेहरबान मेहरबान मेहरबान.
इकडे आल्यावर दुसरा पास झाला आणि इकडे आता बुलढाणकरांचा
बब्बे डॉन आणि मेहरबान.
करू नऊ गाड्यामध्ये लढत करू. एकानं तास गोल्टी केलंय. नाही नाही बहुतेक कॅमेरावाल्याचे सगळे पाहुणे दिसतात. सुटला अठ्ठ्याण्णव सुटला या मैदानातला. अठ्ठ्याण्णव पळतोय. नव्याण्णव सुटला या मैदानातला.
सावल्या सावल्या
कॅटेगरी
आला आला सावल्या
दोन जायचा चालू आहे.
सावल्या गेला गेला.
तर या मैदानातला शेवटचा शंभर वा गट पळतोय आणि अकरा गाड्या होत्या शंभर मध्ये गाड्या पळतायत सात.
अशा प्रकारे काहीतरी सेमी झाल्या आपल्या, सेमी बोलतो सॉरी गट झाला. आणि आता गट पण सेमी पण पडला आणि गटाचा व्हिडिओ काही एवढा ब्लॉग झाला नसेल चांगला, तर जाऊन दे. सेमी ना फायनल यो टॉपचं नियोजन करायचं आहे आपल्याला, म्हणजे टॉपची व्हिडिओ शूट करीन शंभर टक्के मजा येईल सेमीला ना फायनलला, जेवढी गटाला मजा ना आली. तर हा व्हिडिओ आपण इथंच एंड करू. आणि आता सगळ्या सेमी झाल्या ना, आता सेमीची सगळी बैला खायला येतील आणि सगळी टॉपची बैला, तर पक्की मजा येईल सेमीना फायनल बघायला. तर नक्कीच डिस्क्रिप्शनला लिंक देईन मी, तर याच्यावरतीच व्हिडिओ असेल, नक्की जाऊन व्हिजिट करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून मला सांगा. I know एवढा चांगला नाही. या साईडला व्हिडिओ बघा, चायला पवायला मजा आहे इथं. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करू आणि सेमी आणि फायनल कायदेशीर मस्त बघू. सेमी आहे ना आपण पब्लिकने बघू, काही वरून बघू आणि फायनल एकदम तोंडावरून बघू. बघू आता कसा होता आणि कसा नाही. तर चला हा ब्लॉग इथेच संपूया आणि पुढच्या ब्लॉगला नक्की विजिट करा, याच्यावरतीच लिंक असेल. आणि इकडे बघा नुसती व्हिडिओ टाकायला बी लागले ना, फुल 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 मेहनत, फुल मेहनत.